हे सातवं वर्ष आहे आणि या गेल्या सहा वर्षामध्ये या ठिकाणी कोल्हापूर जिल्हाच नव्हे तर आपली सीमा भागातील आणि सांगली जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये येतात या हे एक असं ठिकाण आहे की या ठिकाणी शेती क्षेत्रामध्ये सध्या काय चाललेलं आहे प्रक्रियेमध्ये काय चाललं आहे बाजारपेठेमध्ये काय आहे नवीन तंत्रज्ञान काय आहे काय संशोधन चालू आहे निविष्ठा पुरवणाऱ्या सगळ्या कंपन्या ह्या सगळे आणि शेतकरी ज्यांनी आपापल्या शेतामध्ये काही नवीन नवीन प्रयोग केले आहेत ते त्यांनी कसे प्रयोग केले आहेत हे सगळे एका ठिकाणी एका छताखाली बघायला मिळतंय आणि यावर्षी जवळपास सातशे स्टॉल या ठिकाणी आहेत आणि त्यामुळं इथं येऊन नुसतं वरवरणं नव्हे जर मनापासून जर का शेतकऱ्यानं फिरून बघितलं तर तो त्याच्या ज्ञानामध्ये मुक्ती भर पडेल आणि आता आताची शेती ही अशीच शेती राहिलेली नाही आहे त्याचा तंत्रज्ञानाची जोड द्यायला पाहिजे प्री हार्वेस्टिंग पोस्ट हार्वेस्टिंग लॉसेस कमी कसे करायचे उत्पादन खर्च कमी कसा करायचा उत्पादन वाढवायचं कसं बदलत्या काळाप्रमाणे ग्लोबल वॉर्मिंगचे जे साईड इफेक्ट आता दिसत आहेत त्याच्यावर काय उपाययोजना करायला पाहिजेत या संदर्भातलं मार्गदर्शन या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळतं त्यामुळं या प्रदर्श प्रदर्शनाला मोठा प्रतिसाद शेतकऱ्यांचा मिळतो आणि खरंतर आमदार बंटी पटेल साहेब असतील आणि त्यांच्या सगळ्याच टीमला मी मनापासून धन्यवाद देईन एक शेतकरी नेता यांना त्यांना की आमच्या शेतकऱ्यांना या सगळ्या गोष्टी त्यांनी उपलब्ध दिले शेतकऱ्यांसाठी काय करता येईल या विचारानं हे प्रदर्शन चालू करण्याचा निर्णय सात वर्ष मागं आदरणीय साहेबांनी निर्णय घेतला आणि आज मोठ्या प्रमाणात त्याचं स्वरूप आलेलं आहे हे आपण प्रत्यक्षात बघतो जवळजवळ दोनशेहून अधिक स्टॉल आणि दोनशेहून अधिक पशु आणि जनावरं आपण इथं आणतो अनेक मोठ्या प्रमाणात प्रदर्शन भरवलं जातं शेतकऱ्यांचं एक जवळजवळ दहा कोटीच्या आसपास उलाढाल होतं वेगळे इक्विपमेंट्स इथं ते डिस्प्ले करतात धान्यांचं त्या ठिकाणी डिस्प्ले केला जातो प्रशासनाबरोबर मिळून आम्ही एक चांगली माहिती अनेक शेतकरी बंधूंना आम्ही देण्याचा प्रयत्न या माध्यमातून करतो आणि मग कोल्हापूर जिल्ह्यातून सांगली असं आसपासच्या सर्व जिल्ह्यातून अनेक नागरिक इथं प्रदर्शनाला भेट देतात आम्हाला आनंद वाटतो ह्या माध्यमातून लोकांना एक चांगली माहिती या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न जो आम्ही केला तो निश्चितपणेनं यशस्वी आम्ही या ठिकाणी झालो आणि मग येणाऱ्या पुढच्या काळात देखील अनेक शेतकऱ्या शेतकऱ्यांसाठी जे काय करता येईल हा प्रामाणिक प्रयत्न आदरणीय भंटी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि ने आमच्या सर्वच प्रमुख सहकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणे करतो